शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतिदिनानिमित्त आज कल्याण पश्चिमेतील प्रबोधनकार सरोवर अर्थातच भगवा तलाव येथे शिवसेना कल्याण शहर शाखेच्या माध्यमातून हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या भव्य स्मारक येथे शिवसैनिकांच्या उपस्थितीत वंदनीय साहेबांच्या पवित्र स्मृतींना पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केलं. यावेळी माजी महापौर सौ वैजयंतीताई घोलप, महिला जिल्हा संघटक छायाताई वाघमारे, महिला कल्याण शहर संघटक नेत्राताई उगले, विधानसभा संघटक प्रभुनाथ भोईर, संजय पाटील, मयूर पाटील, विधानसभा समन्वयक श्रेयस समेळ, उपशहर प्रमुख मोहन उगले, विद्याधर भोईर, नितीन माने, सुनील खारूक, प्रभाकर भोईर, विजय देशेकर, दादा किस्मतराव, माजी नगरसेवक जयवंत भोईर, गोरख जाधव, माजी नगरसेविका वीणा जाधव, हर्षाली थवील, उपशहर संघटक उज्ज्वला मलबरी, रजनी भोईर, विभाग संघटक सुरेखा दिघे, महिला आघाडी शांताबाई बच्छाव, वैशाली बच्छाव, मंगलदास सनईकर, अक्षया दळवी, कोमल म्हामुनकर, युती सेना स्वाती पाटील, विभाग प्रमुख संजय राजपूत, मनोहर व्यवहारे, अनंता पगार, संजोग गायकवाड, अंकुश केने, अशोक राजपूत, संदीप तरे, उपविभाग प्रमुख दीपक धनावडे, अजय हिरवे, कुणाल कुलकर्णी, नरेंद्र नांगरे, वेणू शेट्टी, दिनेश शिंदे, सतीश भोसले, भारत भोईर, शाखा प्रमुख गणेश कोते, संतोष घोलप, प्रशांत पाटील, चेतन म्हमुनकर, अभय कामल्य, दिनेश अभंग, भावेश अवसारे, संदीप सांगळे, रवींद्र चौधरी, महेश पाटील, उपशाखा प्रमुख संतोष गडकरी, संदीप वेदपाठक, गटप्रमुख सुनील वाघ, युवासेना भिवंडी लोकसभा प्रमुख कल्याण पश्चिम मुरबाड प्रतीक पेनकर, जिल्हा प्रमुख अभिषेक मोरे, उपजिल्हा प्रमुख भूषण तायडे, उपशहर प्रमुख मेघन सल्पी, अनिरुद्ध पाटील, विभाग प्रमुख गुरुनाथ परब, सागर शिंदे, सुजय कदम व इतर पदाधिकारी, शिवसैनिक, युवा सैनिक, महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते. निर्भीड रणरागिणी न्यूजसाठी प्रतिनिधी संगीता घोणे, संपादिका, कल्याण.